नमस्कार, मी shrikant joshi. आज सप्टेंबरचा पहिला दिवस. आपण सप्टेंबर महिन्याचं स्वागत करूया. ह्या महिन्यात खूपच जबरदस्त गोष्टी आहेत. भगवान श्रीकृष्णाचा जन्म आहे, गोपाल काला आहे, दहीहंडी आहे. एवढंच नाही तर श्रावणी सोमवार, श्रावणी शुक्रवार, मंगळागौरी
मंगळा गौरी ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया.
आणि ह्याहीपेक्षा अत्यंत आवडता असा शिक्षक दिन, गुरुजनांचा सत्कार, गुरुजनांचा आदर करण्याचा आणि गुरुजनांना सन्मान करण्याचा शिक्षक दिन, अभियंता दिन. एवढंच नाही तर मराठवाडा मुक्ती संग्रामाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात, त्याचा जल्लोष आपल्याला करायचा आहे. आणि गणरायाचं आगमन आहे. गणरायाच्या आगमनाबरोबरच महालक्ष्मीचा पवित्र आणि मंगल सणसुद्धा आहे. काय नाही आहे ह्या महिन्यात. फक्त मी गणरायाला विनंती करण्यासाठी आलो आहे, हे गणपती बाप्पा, आमच्या मराठवाड्याचं मराठवाड्यावरचं पावसाचं संकट दूर कर आणि भरपूर पाऊस ह्या महिन्यामध्ये आम्हाला दे. आम्ही जल्लोष जोरात करू आणि गणरायाचं पण आगमन जोरात करूया. निश्चितच गणराया आपली मागणी ऐकेल व भरपूर पाऊस देईल अशी अपेक्षा करूया.